नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. झुंड फेम अभिनेता प्रियांशू क्षत्रिय उर्फ बाबू छत्रीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री ही धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांना प्रियांशू गंभीर जखमी अवस्थेत सापडला आहे. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. नागपूरमधील जरीपटका भागात ही घटना घडली आहे. पोलिसांना ही घटना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे त्यांना प्रियांशू अर्धनंग अवस्थेत आढळला. तारेच्या साहाय्याने बांधून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आली होती. त्यांच्या शरीरावर चाकूने मार करलेल्या खुणाही आढळल्या आहेत. प्रियांशू नागराज मंजुळेच्या झुंड सिनेमातून बाबू नावाची छोटी भूमिका साकारली होती. या सिनेमामुळे त्याला प्रसिद्धी मिळाली, परंतु जवळील विश्वासू व्यक्तीने त्यांचा घात केला. आता तो आपल्यात राहिला नाही. तर मित्रांनो, प्रियांशूला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.